छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेली औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करण्याच्या प्रमुख मागणीसाठी विश्व हिंदू परिषद व बजरंग दल संघटनेकडून मलकापूरचे उपविभागीय अधिकारी यांना सतरा मार्च रोजी लेखी निवेदन देण्यात आले आहे उझबेगी परकी आक्रमक बाबर यांचा वंशज क्रूरकर्मा औरंगजेब याची कबर छत्रपती संभाजीनगर शहरात आहे वास्तविक औरंगजेब अहिल्यादेवीनगर इथे मरण पावला व नंतर त्याचे प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर इथे पुरले व त्या ठिकाणी त्याची कबर करण्यात आली याच औरंगजेबाने शीख गुरु तेग बहादूर यांची क्रूर हत्या केली शीखगुरु गुरु गुरु गोविंद सिंह यांच्या दोन बालसाहेब जाद्यांना ते केवळ मुस्लिम होत नाहीत म्हणून त्यांना भिंतीत जिवंत चिरडून मारण्यात आले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर केलेल्या कृत्याचे वर्णन करता येणार नाही अशी भयंकर यातनामय हत्या औरंगजेबाने केल्याचा उल्लेख इतिहासात आहे त्यामुळे अशा क्रूर कर्मा औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर ही पूर्णपणे स्वतंत्र भारत देशात गुलामीचेच अनंत यातनांचे प्रतीक असल्याने औरंगजेब याची कवर पूर्णपणे नष्ट करण्याची मागणी यावेळी हिंदुत्ववादी संघटनांनी दिलेल्या निवेदनातून उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे यावेळी मलकापूर शहरातील हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते एमसीएन न्यूज मराठीकरिता अनिल कुमार गोठी मलकापूर आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि हिंदुत्ववादी संघटना यांच्यामार्फत एस डीओ या साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आतंकी कर्मा औरंग्या यांनी भारतामधील जे प्रमुख मंदिरे आहेत मथुरेचं मंदिर असो वृंदावनमधील मंदिर असो सोटी सोमनाथचं मंदिर असो ते मंदिर लुटले अक्षरशः त्याच्यामधील खत लुटून नेला हा हा औरंगजेब वेळेस थांबला नाही तर त्याने हिंदूंचा बर जबरीने धर्म परिवर्तन करून करून घेतलं आणि शिकाजे धर्मगुरु गुरु गोविंद सिंह गुरु गोविंद सिंह यांच्या दोन बालकांना ते धर्म परिवर्तन करीत नाही म्हणून जिवंतपणे भिंतीमध्ये डाबून डाबून दिलं असा हा आतंकी इतक्यावरच थांबला नाही तर त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांना अटक करून त्यांची त्यांना अतोनात याज्ञ दिला व त्यांची हत्या केली तर असा हा जो कुर जो कुरकर्म आहे त्यांनी हजारोंच्या संख्येमध्ये आपल्या भारतामधील हिंदूंचे धर्म परिवर्तन केले असा हा जो कुरकर्म आहे यांचा कोणत्याही प्रकारचे निशाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये नको आहे या हा औरंग्या मेला कुठे आणि त्याचा मुलगा छत्रपती संभाजीनगरमध्ये आला आणि त्याची तिथं कबर बनवली छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये कोणतेही प्रकारचे निजाम जो आहे जो पूरक्रांत आहे त्याच्या कोणत्याच प्रकारचे निशानी नको ते एक प्रकारचे असं असं वाटते की देश अजून पारतंत्र्यामध्येच आहे का तर विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि सर्व हिंदुत्वादी संघटना सरकारला अशी विनंती करतो की त्याने त्या औरंगेची कबर त्वरित ध्वस्त करावी अन्यथा बजरंग दल छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन ती कबर ध्वस्त करेल व याची पूर्ण जे परिणाम होतील त्याला शासन जबाबदार राहतील हे लक्षात ठेवावे जय श्रीराम